नमस्कार, मी दीक्षा प्रकाश गजभारे. Diksha parivartan न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. नांदेड दिलीप सिंग कॉलनी, गोवर्धन घाट रोड, वजिराबाद परिसरातील विद्यार्थीप्रिय चेतना क्लासेस यांनी पुन्हा एकदा आपले शैक्षणिक सामर्थ्य सिद्ध केले आहे. दरवर्षीप्रमाणे यंदाच्या प्रथम सत्र परीक्षेत क्लासेसने घवघवीत यश संपादन करत परिसरात नवा आदर्श निर्माण केला आहे. या यशस्वी विद्यार्थ्यांमध्ये कुमारी दीक्षा प्रकाश गजभारे प्रथम क्रमांक, कुमारी अवनी अनिल निखाते आणि कुमारी प्रतीक्षा रवींद्र नरवाडे द्वितीय क्रमांक, कुमारी अभिलाषा राहुल गजभारे तृतीय क्रमांक, ऋतुराज योगेश दुर्गम चतुर्थ, कुमारी प्राची सिद्धार्थ हाटकर पंचम, तसेच कुमारी सुचिता वाघमारे, स्नेहल मोरे, सोहम पेंढारकर, समीक्षा नरवाडे, ऋतुकृष्णा घोरबांड, कुमारी गौरी रापतवार, ओमकार भिसे व प्रांजल खाडे या अनेक विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट निकाल प्राप्त करून क्लासेसचे नाव उज्ज्वल केले आहे. इंग्रजी, गणित आणि विज्ञान या उच्च कठीण विषयांमध्ये विद्यार्थ्यांनी प्रभावी यश मिळवले आहे. इंग्रजी विषयात सत्त्याण्णव टक्के, गणितात शहाण्णव टक्के आणि विज्ञानात अठ्ठ्याण्णव टक्के अशी सरासरी गुणसंख्या चेतना क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी मिळवली आहे. हे यश योगायोग नसून क्लासेसच्या दर्जेदार मार्गदर्शनाचे व फलदायी प्रशिक्षणाचे फळ आहे. क्लासेसचे दर्जेदार नोट्स, वैयक्तिक लक्ष, दर रविवारी घेतल्या जाणाऱ्या घटक चाचण्या आणि बोर्ड पॅटर्ननुसार घेण्यात आलेल्या तीन सराव परीक्षा हेच विद्यार्थ्यांच्या यशामागील मुख्य घटक असल्याचे पालकांनी सांगितले आहे. क्लासेसचे संचालक प्राध्यापक राजेश कुलकर्णी आणि कार्यकारी संचालिका प्राध्यापिका सौ माधुरी राजेश कुलकर्णी यांनी सांगितले, शैक्षणिक वर्षांच्या सुरुवातीपासूनच आम्ही इंग्रजी, गणित आणि विज्ञान या विषयांवर विशेष लक्ष केंद्रित केले. विद्यार्थ्यांचे कठोर परिश्रम आणि पालकांचा सहकार्यभाव यामुळे चेतना क्लासेसने हे यश मिळवले आहे. या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा दिमाखदार गौरव सोहळा लवकरच आयोजित करण्यात येणार असून समाजातील विविध क्षेत्रांतून चेतना क्लासेसचे अभिनंदन होत आहे. चेतना क्लासेसने पुन्हा एकदा दाखवून दिले आहे की योग्य मार्गदर्शन आणि सातत्यपूर्ण परिश्रमामुळे प्रत्येक विद्यार्थी यशस्वी होऊ शकतो. नांदेडमधील विद्यार्थ्यांसाठी चेतना क्लासेस एक प्रेरणादायी बनले आहे. जय हिंद, जय भारत.
पवित्र मी ही विंदते.
धन्यवाद.
ज्ञानापेक्षा पवित्र काहीही नाही. एकदा क्लासेसमध्ये दिलेलं दृढीकरण झालं की नाही हे तपासण्याची सर्वोत्कृष्ट पद्धत म्हणजे परीक्षा असते. शाळेत क्लासेसमध्ये दोन्हीकडे प्रथम सत्र परीक्षा घेतल्या गेलेली आहे. या प्रथम सत्र परीक्षेमध्ये आमच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उच्च दर्जाचं असं यश संपादन केलेलं आहे. या यशामध्ये विद्यार्थ्यांची मेहनत, विद्यार्थ्यांचे कष्ट, विद्यार्थ्यांची जिद्द आहेच, परंतु क्लासेसचे दर्जेदार नोट्स, सुव्यवस्थित घेतलेले दिलेले शिक्षण आणि त्याचबरोबर वारंवार आणि विविध वेळेस घेतलेल्या चाचणी परीक्षा आणि बोर्डानुसार घेतलेल्या प्रथम सत्र परीक्षा या संपूर्ण परिपाकातून विद्यार्थी घडून प्रथम सत्र परीक्षेमध्ये त्यांनी अतिशय उच्च दर्जाचे घवघवीत यश संपादन केलेले आहे. आमच्या या क्लासेसमध्ये इयत्ता दहावीमध्ये विशेषतः प्रथम विद्यार्थिनी आलेली संपूर्ण क्लासेसमध्ये ती म्हणजे दिक्षा प्रकाश गजभारे, तिच्यासह इतरही विद्यार्थी आलेले आहेत. त्या सर्वांचं मी क्लासेसच्या वतीनं मनपूर्वक स्वागत तर करतोच, परंतु त्यांना एक महत्त्वाचा संदेश आणि सूचना देतो की येत्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये सुद्धा अशाच प्रकारचं अतिशय उच्च दर्जाचं घवघवीत यश आपल्याला प्राप्त करावयाचं आहे. त्यासाठी आपण सतत अभ्यासमग्न आणि कार्यमग्न राहावं. ज्ञान, गुणवत्ता आणि संस्कृती या तिन्ही बाबीवरती चेतना क्लासेस हे अत्यंत अल्पावधीतच संपूर्ण नांदेड आणि नांदेड परिसरामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. पालक, विद्यार्थी आणि हितचिंतक यांनी वेळोवेळी दिलेल्या या कौतुकाच्या थापेमुळे चेतना क्लासेस आणखीनच भरभरून पुढे जाईल यात मला काहीही शंका नाही. पुनश्च एकदा यशस्वी विद्यार्थ्यांचे क्लासेसच्या कार्यकारी संचालक स संचालिका सौभाग्यवती माधुरी राजेश कुलकर्णी आणि मी राजेश कुलकर्णी यांच्या वतीनं हार्दिक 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 अभिनंदन करतो आणि एका मोठ्या दिमाखदार समारंभामध्ये विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आम्ही लवकरच साजरा करणार आहोत. पुनश्च एकदा सर्वांचं अभिनंदन. जय हिंद, जय महाराष्ट्र.